कालपासनं या जाफराबाद भोकरदर आणि मराठवाड्यावर पाण्याची अतिवृष्टीचा इशारा हा दिलेला आहे माझं जाफराबाद भोकरदर तालुक्यातील तमाम सर्व जाती धर्मातील लोकांना हात जोडून विनंती आहे या तीन चार दिवसामध्ये नदी नाले जे काही आपले जनावरं असतील ते आपले मुलं असतील छोटे मुली असतील त्यांना सर्वांना सूचना देणं गरजेचे आई वडलं नाही की नदीच्या काठावर जाऊ नये नाल्यामध्ये उतरू नये पाणी केव्हाही पडेल आणि त्या नदीला मोठा पूर येईल आणि त्याच्यामध्ये आपली मोठी नुकसान होईल हानी होईल यासाठी माझ्या तमाम सर्व जाती धर्मातील लोकांनी माता भगिनीनी याकडे लक्ष द्यावा आणि सगळ्या नद्या कुडुंब भरून वाहत आहे मग आपल्या तालुक्यातले खडकपूर्णा धरण असेल त्यानंतर दुसरं महत्वाचं धरण पूर्णा नदी असेल गिरजा नदी असेल त्यानंतर दानापूरचं धरण असेल तिकडं जर बघितलं तर सेलूचं धरण असेल तिकडं खाली गेले तर धाडचं धरण असेल आमच्याकडे गेले तर चांदाई असेल बाणेगाव असेल पिंपळगाव शेरमुलकी सुतार असेल हे सर्व धरणं भरलेले आहे त्यामुळं आपल्या सर्व काळजी आपल्या मुलाची काळजी घ्या लहान बाळाची काळजी घ्या सुद्धा त्यामध्ये विचारपूर्वक करून आपले नदीकडे जाणं टाळा आणि मोठ्या नाल्यापासून सावध राहा नदीपासून सावध राहा ही विनंती या माध्यमातून मी माजी आमदार चंद्रकांत पुल्लीतराव दानवे तमाम सर्व जनतेला करतो धन्यवाद